हॅलो, उपस्थित सर्वांना सस्नेह नमस्कार. मी संतोष रामचंद्र जाधव, बोरशेती, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे महाराज. कागद मोठा आहे, कविता छोटी. महाराज, आज तुम्ही हवे होता. महाराज, आज तुम्ही हवे होतात, तुमच्या हातात एक नवा स्मार्टफोन हवा होता. मी दररोज सकाळी मानाचा मुजरा करून तुम्हाला शुभ शुभ सकाळ असा मेसेज केला असता की महाराज, आज तुम्ही हवे होता, तुमच्या हातात एक नवा स्मार्टफोन हवा होता. मी दररोज सकाळी मानाचा मुजरा करून तुम्हाला शुभ शुभ सकाळ असा मेसेज केला असता. महाराज, मी आहे एक क्षुल्लक मावळा. महाराज, मी आहे एक क्षुल्लक मावळा. माझी छाती फुलते तुमचं नाव हृदयात आहे म्हणून. माझे दंड पिळदार होतात तुमची भारी पिळदार मिशी पाहून. आज मी सुद्धा वाढवली आहे थोडी दाढी, थोडी मिशी, तुमच्या देखण्या रुबाबावर भोगून खुशी. महाराज, आम्ही तुमचे पोवाडे गातो, तुमची स्मृती गीते गातो. रक्त भगवे, वस्त्र भगवे, घराच्या भिंतीही भगव्याच करतो. महाराज, तुमचा मला हेवा वाटतो हो. महाराज, तुमचा मला हेवा वाटतो हो. तुमची पायधूळ मस्तकी नित्य मी टिळा लावतो. कशी निर्माण केली हो तुम्ही अशी माणसं, हिरव्या हिरव्या पिकातली हसरी हसरी कणसं. स्व आयुष्य संपताना जगणं सोपं करणारी रयतेची माणसं. कसं विसरू महाराज तानाजीने बाजीला, जिवाजीला ना बहिर्जीला. कसं विसरू महाराज तानाजीला आणि बाजीला, जिवाजीला आणि बहरजीला. कसं विसरू महाराज वेळात दौडलेल्या त्या सातवीरांना. महाराज, घरदार गढी दरबार कसं हो जमलं सांभाळायला. महाराज, घरदार गढी दरबार कसं हो जमलं सांभाळायला. आमची होते आजही कसरत बायको मुलं सांभाळताना. महाराज, आज तुम्ही हवे होता, तुमच्या हातात एक नवा स्मार्टफोन हवा होता. व्हॉट्सअप मेसेज करून एक प्रश्न विचारला असता. स्वराज्य निर्माण होत असताना मुघलांचा विरोध मी समजू शकतो, परंतु स्वकीयांचा विरोध का होता तुम्हाला?
उदयभान मिर्झा राजे, कृष्णा भास्कर जाधव मोरे, गणोजी शिर्के वगैरे वगैरे. तुमच्या सैन्यात मुस्लिम टोळ्या काव होत्या? तुमच्या गड किल्ल्यांवरती दर्गे मस्जिदी काव होत्या? महाराज, तुम्ही नाहीत केवळ महाराष्ट्राच्या भूमीचे, तुम्ही नाहीत केवळ हिंदूंच्याच घरातले, तुम्ही तर आहात साऱ्या अखंड भारताचे. प्रत्येक जाती धर्मातील तुम्ही घराघरात आहात. 18 पगड जातींची तुम्ही एक मोठा आहात. महाराज, स्वराज्याची लढाई ही धर्माविरुद्ध नव्हतीच मुळी, हे समजायला जावं लागलं इतिहासाच्या पानोपानी. आम्ही गिरवत राहिलो धडा, आम्ही गिरवत राहिलो धडा, शाहिस्त्याची छाटली बोटे, अफजल्याचं काढलं आतडं. आम्ही विसरलो रक्षण तुम्ही केलं आमच्या भाजीचं, तुम्ही जपले होते वृक्ष जंगल आणि झाडीचं. तुम्ही केला होता सन्मान शत्रूच्या स्त्रीचं, तुम्ही काढले होते डोळे बेलवाडीला सकुजीचं, तुम्ही हातपाय कलम केले रांझ्याच्या पाटलाचं. आम्ही मात्र तुमचे सारे संस्कार विसरतो, आम्ही तुमच्या मसालेदार इतिहासात रमतो. महाराज, तुमचा चित्रकार मीर मोहम्मद, आरमारदार दौलत खान, आग्र्याच्या सुटकेत मदारी मेहतर, वकील तुमचा काजी हैदर, प्रधान तुमचा त्रिंबक पिंगळे, आमत्य रामचंद्र, सेनापती हंबीरराव, पंडित होते मोरेश्वर, न्यायाधीश निराजी, सचिव होते अण्णाजी, मंत्री होते दत्ताजी, सुमंत होते रामचंद्रजी. अष्टप्रधान मंडळ असं कसं शोधलं, स्वराज्याला तोरण सुगंधी हे बांधलं. महाराज, आज तुम्ही हवे होता, तुमच्या हातात एक नवा स्मार्टफोन हवा होता. मी दररोज सकाळी मानाचा मुजरा करून तुम्हाला शुभ शुभ सकाळ असा मेसेज केला असता. दररोज कैफियत सांगत राहिलो असतो. जंगलातली मुलं आजही शाळेत नाही, पाठीवरती दप्तर आणि ताटात त्यांच्या अन्न नाही, रस्ता नाही, पाणी नाही, आरोग्याच्या सुविधा नाही. अजूनही समाज तो डोंगरातच भटकतोय, वीट भट्टीवरची माती पोटासाठी तुडवतोय. आमचे सण समारंभ आम्ही मस्त मजेत करतो, सोबत त्यांना घ्यायला नेहमीच आम्ही विसरतो. महाराज, आज तुम्ही हवे होता, तुमच्या हातात एक नवा स्मार्टफोन हवा होता. मी दररोज सकाळी मानाचा मुजरा करून तुम्हाला शुभ शुभ सकाळ असा मेसेज केला असता. शुभ शुभ सकाळ असा मेसेज केला.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.